करणी बाधा कशी ओळखायची याचा हा दुसरा व्हिडिओ मी टाकत आहे. करणी बाधा ज्या घरावरती, घरातल्या माणसांवरती झालेली असते त्यांच्या घरामध्ये पैशाचे प्रॉब्लेम हे नक्की असतातच. का तर जर पैसे किती पण कमवले त्यांनी तरी त्या पैशाला यश नसते किंवा पैसे कधी येतात कधी जातात हे सुद्धा कळत नाही किंवा ज्या कामासाठी ते पैसे उपयोगाला आले पाहिजेत त्या कामासाठी ते पैसे उपयोगाला येत नाहीत. ते आजारपणात किंवा बाकीच्या अशा भ्रमामध्ये कुठल्या तरी असे पैसे खर्च होऊन जातात. तर करणी बाधा आहे असे ओळखावे. तिसरी गोष्ट अशी की तुमचे कामाधंद्याचे प्रॉब्लेम म्हणजे नोकरी असेल, व्यवसाय असेल तर ते प्रॉब्लेम वाढत जातात. म्हणजे एखाद्याला तर कामच मिळत नाही, काम मिळालं तर इन्कम तेवढा मिळत नाही किंवा पैसे मिळाले तर ते व्यर्थ वाया जातात. त्यांच्या शरीराला काही ना काही दुखापत होते आणि त्यांना काम सोडावं लागतं. अशा घटना त्यांच्या आयुष्यात चालू होतात. तर याचा अर्थ असा की तुमच्यावर कोणीतरी करणी बाधा केलेली आहे किंवा तुम्हाला निगेटिव्हिटीचा कुठला तरी घरातला बाहेरचा त्रास आहे. जर रक्तातल्या नात्यांकडून जर अशा काही गोष्टी झालेल्या असतील तर तुमचे ॲक्सिडेंट हे होतातच. का तर आपले जे रक्ताचे नातेवाईक असतात तर ते आपले मंगळ या ग्रहाला सूचित असतात आणि मंगळ ज्याचा दूषित होतो करणीबाधेमुळे तर त्याच्या आयुष्यात हे ॲक्सिडेंट्स होतातच. म्हणून तुम्ही तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यावर काहीतरी निगेटिव्हिटी आहे, कुणी काही करत असेल तर लवकर उपचार करून घ्या. तसे मी व्हिडिओ टाकलेले आहे, मागच्या भागातच मी सांगितलं आहे. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.